Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
जय भिम च्या जय घोषात संविधान सन्मान महामेळावा उत्साहात साजरा. कोणत्याही परिस्थितीत डॉक्टर बाबासाहेबांनी दिलेले संविधान बदलणार नाही: रामदास आठवले. कवाडे, आठवले आणि समस्त आंबेडकरी जनता एकाच छताखाली येणार: जोगेंद्र कवाडे.
खर तर अध्यक्ष आदरणीय प्राध्यापक जोगेंद्रजी कवाडे सर.
अहमदनगर येथील सहकार सभागृह येथे आयोजित संविधान सन्मान महामेळाव्यात केंद्रीय सामाजिक मंत्री नामदार रामदास आठवले हे आपल्या शेरोशायरीच्या अंदाजामध्ये म्हणाले की, आमदार संग्राम जगताप, वक्त आएगा तो मैं दे दूंगा मेरी जान, लेकिन किसी को बदलने नहीं दूंगा मेरे बाबा साहेब का संविधान.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण आपण केलेला आहे. त्यांच्या विचारांना अभिवादन करत असताना त्यांच्या.
नरेंद्र मोदी बढ़ा रहे हैं देश की शान, नहीं बदल सकता भारत का संविधान. अशा खुमासदार भाषणाने केंद्रीय सामाजिक मंत्री नामदार रामदास आठवले यांनी नगर येथील सहकार सभागृह येथे आयोजित संविधान सन्मान मेळाव्यास संबोधित केले. यावेळी प्रमुख अतिथी म्हणून पीपल्स रिपब्लिकन पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष माजी खासदार प्राध्यापक जोगेंद्र कवाडे उपस्थित होते. यावेळी आरपीआयचे राष्ट्रीय अध्यक्ष जयदीप कवाडे, आरपीआयचे जिल्हा संपर्क प्रमुख श्रीकांत भालेराव, ज्येष्ठ नेते अशोक गायकवाड, विजय वाघचौरे, सुवेंद्र थोरात, राजाभाऊ कापसे, सुनील साळवे, राष्ट्रवादीचे शहर जिल्हाध्यक्ष संपत बारसकर, प्राध्यापक माणिक विधाते आदी मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमाचे स्वागताध्यक्ष राष्ट्रवादी सामाजिक न्याय विभागाचे जिल्हा अध्यक्ष सुरेश बनसोडे, निमंत्रक सुमेध गायकवाड, अजय साळवे यांनी केले. संविधान सन्मान मेळाव्यास ज्येष्ठ नेते विजय भांबळ, प्राध्यापक विलास साठे, प्राध्यापक जाधव सर, संभाजी भिंगारदिवे, विजय जगताप, प्रकाश साळवे, प्राध्यापक जयंत गायकवाड, महेश भोसले, किरण दाभाडे, सुरेश भिंगारदिवे, गणेश साळवे, अमित काळे, नितीन साळवे, नितीन कसबेकर, सारंग पटेकर, विशाल गायकवाड, विनोद साळवे, जितेंद्र कांबळे, विनायक संभागळे, जयाताई गायकवाड, गौतमी भिंगारदिवे, हिराबाई भिंगारदिवे, सदाशिव भिंगारदिवे, विनोद भिंगारदिवे, चंद्रकांत भिंगारदिवे, अविनाश भोसले, विवेक भिंगारदिवे, दया गजभिये, निखिल साळवे, अनुराधा साळवे, सुनीता पाचारणे, सुमन काळापहाड, शबाना शेख, नयन खंदारे, पूनम जोशी, मनीषा खंडागळे, वंदना पातारे, नंदा जगताप, राधा पाटोळे, चंद्रभागा कांबळे, अनिता आगरे, रखमाबाई कांबळे, करुणा खातून आदींसह फुले शाहू आंबेडकरी चळवळीतील कार्यकर्ते व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज या संविधानाच्या माध्यमातून काम करत असताना आपल्याला ते जोपासायचंय, त्याचा एक वेगळा सन्मान ठेवायचा आहे. आणि म्हणूनच आज आपल्याला खामकर साहेब इथे येण्याच्या पूर्वी कुठला कार्यक्रम झाला असेल तर तो संविधान चौकाच्या भूमिपूजनाचा कार्यक्रम झालेला आहे. आणि म्हणून या नगरच्या भूमीमधला संविधान चौक ज्यावेळेस निर्माण होईल तर तो त्याचा आदर्श निश्चित महाराष्ट्रातले इतर शहरं देखील घेतील. आणि आताच आठवले साहेब इथं याच्या बाहेरच आता आम्ही लवकरच महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा उभा करतोय. याच्या बाहेरच्या बाजूला त्याचं काम सुरू आहे. पूर्वीचा पुतळा म्हणजे फक्त अर्धकृती पुतळा होता, पण आता पूर्णकृती पुतळा आणि त्या पुतळ्याचं एक चांगलं सुशोभीकरण या निमित्तानं खरं तर होणार आहे. आणि हे होत असताना खरं तर आपल्या पुढा उद्घाटनाची देखील आपण वेळ द्यावी. धावती वेळ दिली तरी हरकत नाही, तुम्ही फक्त अनावरण करून गेले तरी हरकत नाही. भाषणं आम्ही करत राहू, कारण भाषण देखील महत्वाचा पार्ट असतो, कारण बोललं नाही तर लोकांना कळत नाही, त्यामुळे बोलावं लागतं. पण तुम्ही फक्त गायकवाड साहेब तुम्ही त्यांची वेळ घ्या, साळवे साहेब आणि तुम्ही सगळेजण मिळून त्यांची वेळ घ्या, पण एकदा 5 मिनिटं फक्त अनावरण करण्याकरता आपण येऊन जा. कवाडे सर असतील, तुम्ही असतील, कारण महाराष्ट्रातल्या, कारण तो पुतळा जो निर्माण होणार आहे हा दिल्लीच्या सर्वोच्च न्यायालयाच्या नंतरचा, म्हणजे तसाच same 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 to same पुतळा हा आपल्या नगरच्या भूमीमध्ये होणार आहे. आणि तसा पुतळा हा दिल्लीच्या सर्वोच्च न्यायालयामध्ये आहे. आणि म्हणून आमची विनंती असणार आहे की तिथं आपण आला पाहिजेत.
हा समारंभाच्या निमित्ताने एकत्र आलो. उद्या संग्राम भैया रिपब्लिकन ऐक्याची पताका घेऊन आम्ही एकत्र आल्याशिवाय राहणार नाही. देशाचं स्वप्न आहे आणि हा रिपब्लिकन पक्ष हा काही केवळ महारा मांगाचा ढोरा चांभाराचा पक्ष नाही आहे. तो होता शेड्यूल कास्ट फेडरेशन म्हणजे दलितांचा पक्ष बाबासाहेबांनी स्थापन केला होता. पण या देशाचं राजकारण खऱ्या अर्थानं करायचं असेल, सर्वसामान्य सर्व जाती धर्माच्या लोकांना न्याय द्यायचा असेल तर केवळ एका जातीचा पक्ष होऊन चालणार नाही. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया, सर्वांचा पक्ष. हयात लेके चलो, बाबासाहेब स्वप्न का हयात लेके चलो, कायनात लेके चलो, चलो तो सारे जमाने को साथ लेके चलो. सर्वांना सोबत घेऊन समाजाच्या उत्थानासाठी, देशाच्या उत्थानासाठी, लोकशाहीला बळकट करण्यासाठी, संविधानाला मजबूत करण्यासाठी, संविधानरूपी बाबासाहेबांचं स्वप्न होतं ते स्वप्न साकार करण्यासाठी आपल्या सर्वांच्या एकजुटीची गरज आहे, याची आम्हाला देखील जाणीव आहे. त्या दृष्टीनं आमची वाटचाल नेहमी सुरू राहील, याबद्दल आपण खात्री बाळगावी.
उपस्थित बंधु भगिनीनो, वक्त आएगा तो मैं दे दूंगा मेरी जान, वक्त आएगा तो मैं दे दूंगा मेरी जान, लेकिन किसी को बदलने नहीं दूंगा मैं मेरे बाबा का संविधान. नरेंद्र मोदी जी तो बढ़ा रहे भारत की शान, नरेंद्र मोदी जी तो बढ़ा रहे भारत की शान, वो कैसा बदल सकते हैं बाबा का संविधान?
तू मत बात कर अगर मगर, तू बात मत कर अगर मगर, क्योंकि तेरे शहर का नाम है अहमदनगर. मेरे में और कवाड़े सर के दिल में है दलित मुक्ति की जिगर. मेरे में और कवाड़े सर में है दलित मुक्ति की जिगर, क्योंकि मैं हूं जय भीम की फिगर. दिल्लीमध्ये आहे आप, दिल्लीमध्ये आहे आप, पण नगरमध्ये आहे संग्राम भैया जगताप. बाबांचं संविधान कुणीच बदलू शकत नाही कुणाच्या बापाचा बाप. बाबाचं संविधान कुणीच बदलू शकत नाही बापाचा बाप, तर आमच्या सोबत आहे संग्राम भैया जगताप. बस बस, अरे आगे बढ़ बढ़ के मैं थक गया हूं, कब तक मैं आगे बढ़ूंगा, कब तक मैं आगे बढ़ूंगा? मैं तो दुश्मन के साथ लड़ रहा हूं, तू कब लड़ेगा? तू है, अरे तू तो है अहमदनगर का जिंदा, तू तो है अहमदनगर का जिंदा, लेकिन मैं हूं जय भीम का बंदा. राजनीति ये नहीं है मेरा धंधा, राजनीति करना ये नहीं है मेरा धंधा, क्योंकि मैं किसी का नहीं लेता हूं चंदा.
तर वेळ बरीच झालेली आहे. संविधान सन्मान सोहळ्याचं आयोजन आज या ठिकाणी नगर शहराचे विधायक आमदार संग्राम भैया जगताप यांच्या अध्यक्षतेखाली हा कार्यक्रम होत आहे. आणि या निमित्ताने मी तिसऱ्यांदा नरेंद्र मोदींच्या सरकारमध्ये मंत्री झालो म्हणून माझा सत्कार प्राध्यापक जोगेंद्र कवाडे सरांच्या उपस्थितीमध्ये ठेवलेला आहे. तसे आम्ही दोन नेते संविधानाला मजबूत करणारे नेते आहोत.
प्रतिनिधी निलेश आगरकर, nagar news 24, Ahmednagar.
Nagar news 24ला subscribe करा.